महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघाचा, महाराष्ट्र वीज.
हम सब एक है, हम सब एक है. महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघाचा, महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघाचा, हम सब एक है.
नमस्कार, मी दिलीप शिंदे, महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघटनेचा जिल्हाध्यक्ष. आज हे साखळी उपोषणाचा सहावा दिवस आहे. यानिमित्त इथं ज- जे आम्ही सहा दिवस आज बसलेलो आहे, हे सातारा जिल्ह्यातील कंत्राटदारांनी जो आमच्यावर अन्याय केला आहे त्या संदर्भात आमचं हे उपोषण चालू आहे. सातारा जिल्ह्यातील कंत्राटदार आणि सातारा महाप्रशासक यांच्या संगनमतामुळं गेली एकोणीस महिने आम्ही आज संघर्ष करतोय. या कॉन्ट्रॅक्टरनी आणि प्रशासनानं एकोणीस महिने आमचा रोजगार हिरावून घेतलेला आहे. या संदर्भात आम्ही मुख्यमंत्र्यांना प पत्र दिलं, अ, ऊर्जा मंत्रालयात पत्र दिलं, कलेक्टरला पत्र दिलं, पण त्याचा आदेशाला सगळ्या केराच्या टोपल्या यांनी दाखवलं.
नमस्कार, मी अमर पवार, महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघ अध्यक्ष, महावितरण. आपण अ, जे आता सकाळी उपोषण चालू आहे या आंदोलनामध्ये विविध टप्प्यांमध्ये आपण आंदोलन करतोय. त्याच्यातील पहिला टप्पा होता की आमदार खासदारांना आपण अ, निवेदनं दिलेली आहेत की जे कंत्राटी कामगारांवरती अन्याय होत आहेत त्या अन्यायाला वाचा त्यांनी फोडावी विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये. तसंच आता आपल्या आंदोलनात दुसरा ट- टप्पा चा- चालू आहे की जो आपण अ, साखळी उप उपोषणाच्या पद्धतीने क- करतोय. त्यामध्ये आपल्या विविध मागण्या ज्या आहेत की जुनी जी अ, महावितरण किंवा एम एस सी बी असताना जी एन एम आर पद्धत होती ती पुन्हा एकदा लागू करावी. तसेच वीज कंत्राटी का कामगारांच्या वेतन श्रे श्रेणीमध्ये वाढ करून त्यांना कंपनीच्या विविध अलाउन्सेसचे लाभ मिळावे. तसेच संघटनेचे जे पूर्वी पत्रव्यवहार वगैरे झालेले आहेत सातारा जिल्ह्यामध्ये, त्या पत्रव्यव व्यवहारामार्फत जे आपले कंत्राटी कामगार कामापासून वंचित आहेत त्यांना पुन्हा कामावर घ्यावं व अन्याय करणाऱ्या कंत्राटदारास कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी हे आपलं आंदोलन चालू आहे. तसेच आपला यानंतरचा तिसरा ट- टप्पा जो आहे, जे आपले मंत्री महोदय असतील त्यांच्या घरासमोर एक दिवसाचं ठिय्या आंदोलन आपण करणार आहोत. तसेच आपला जो चौथा टप्पा आहे त्यामध्ये नागपूरमधील माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या निवासस्थानाबाहेर आपण आमरण उपोषण का करणार आहोत. धन्यवाद.